अन्न शेट्टेस देवास अन्न मडते.
मांस नाही, नुसते हाडकं जे. काय करावं, गरीब असून त्याचं पाणी पुरवत नाही. वडील लोकांनी म्हणलावून ठेवलेले, ज्याने नाही पाहिलं पुणे त्याचं व्यर्थ जिणं, ज्याने नाही पाहिले मुंबई त्याची व्यर्थ कमाई. तर मुंबई किंवा पुण्याला गेलं पाहिजे. पण एकट्यानं जाताना माझ्या बायकोला बोलवतो आणि मुंबई किंवा पुण्याला निघून गेलं पाहिजे. हा बायको, ओ बायको, उठता बी येत नाही, बसता बी येत नाही.
काय झालं?
हा
हा, काय बोला तू?
कोण आहे तू? बायको.
हा, अरे मी तुला बायको दिसू राहिलो का?
बायको.
तुला काय डोळ्या फुटी राहिलेत का? हो नकट्या, हो ऐकते का? मी काय बायको दिसू राहिलो तुला?
मग काय झालं तुला?
बारको मी बारको.
म्हटलं का बायको?
हा मग हा कस काय चुकला तू?
नाही नाही, बारको भाऊ, मग चुकला जाय वय तू घरी.
अरे घर कोणाच्या पाय पहिले.
बरं का भाऊ, तू बी ऐकत नाही.
हा नाही ऐकणार
मला तर मा बायकोला बोलाव नाही.
बोला म्हणजे हा काय करू?
तो एक काम कर ना, मी
तुझ्या साडी तो कोणासाठी करू सांग ना फक्त तुम्हाला.
मी तो वर पा काढून घेतो. आता काय हे जावय तो आली का बा लक्ष्मी? निघू राहिले ते, तू बी येऊन जाशील. या बायको.
वाचा वाचा.
हॅलो हॅलो,
कुठं फिरू?
मला असं पटणार नाही,
काय बनवत होती यांची वच वच ऐकून?
मला असं पटणार नाही, मला इथे राहणं नाही.
कसं पटणार नाही? कोणी जा नाही.
लोक बेकार नाही गेले मुंबई नाही तर पुणे चाल.
हा जा ना मग पटकन, मग मी पोरस का थांबस ना.
कोणते नाही, पोरं चांगले नाहीये.
खरंच चांगले नाही.
मी येऊ येऊपर्यंत गणपती बसवून देतीन ते. बेकार आहे बाबा ते, घाबरवून जायले ते. म्हणून मी तुला सांगतोय, मला इथे राहणार नाही.
नाही.
पटकन चाल आणि पटकन निघून जाऊ आपण.
बर, हे कोण आलं?
चालशील ना?
अरे राम राम उमेश भाऊ.
राम राम.
अरे काय करतो?
काय नाही हो.
पण चालू आहे ना?
हा मै माये.
बाई कोण आहे? मला इथला काय अनुभव फायदा केला रे तुले. तुला चांगला निकाल लागला तुझ्या माय बापनं. तुला चांगलं विचारतोय मी.
अरे मै बायको आहे ना.
ओ बापरे,
हा
ही तुझी बायको आहे?
हा मायचा होता, मायची शपथ.
मग माहिती शपथ. ही तुझी बायको आहे?
हा
हिचा नवरा कोणता आहे?
तू होऊन जाय ना आजच्या दिवस. अरे आहे मै बायको आहे, मी तिचा नवरा आहे
अरे हा ना, तुझी बायको तर ती, तिचा नवरा तू नसेल.
ना.
ती तुझी बायको, तू तिचा नवरा. खरं सांग, हिला कोणत्या गावाला देणं आहे?
तो गावाला देणे. अरे भोसडीच्या माझ गावाला दिले नाही, गाव तेच का गाव.
अरे बापा, मी ना पहिली बाई पाहिली होती.
का बा?
पहिली बाई होती ती आली ते लुगडे द्यायचे.
हा, आणि तर अशीच फिरते.
अरे ही बाई गोल साडी घालते, ही बाई कष्टवाली घालते.
हा ना, हा
आणि ही बाई का बरं गेली मग?
पहिली बाई पोरां करता
ही बाई का बरं गेली? आणि पहिली बाई काय झालं?
मरून गेली. मेली. तू हाकतोय का रडतोय?
ओ बापरे भाऊ, दादा. अरे मला वाटाणा भाऊ,
हो का मायचा पोरी भोवटीच्या मी का मेला का रे?
अरे मला त्या बायकोच रडू येते.
लय भारी होती.
मंडळी, अरे याची बायको अशी होती, त्याची बाई गावात पैदा होणार नाही दुसरी. एवढी माणूस की बात बाई होती. गावाचे जर पाच पन्नास पोर आले ना, नाही मी म्हणे चहा पाणी घेसन अरे बस.
कशाले? हा लय भारी होती रे दादा. ती होती तर तिच्या रासमध्ये दहा दहा पंधरा पंधरा म्हशी बांधेल राहे. ही सपाट पायची केली, हिच्यामुळे एका झेला आहे. तो एस पी कोणाच्या कायात घुस, कोणाच्या मयात घुस, लोकांना मारून मारून कंबरटा काढून दिला, मागून ढकलणं पडतो, तो पुढे कामाला धकतो तो.
अरे पहिली बाई, पहिली बाई मी पाहिलं होती भाऊ. पहिली बाईचा स्वभाव लय वेगळा होता ना भाऊ.
नाही तू इथे शिल
मी भेटून मस्त रडतो ना.
नाही ना, नाही तुला रडाच्या सोपाऱ्या येता का अशा? तुला तरा तराचा रडतो ना मायच्या.
आणि बाई काबर केली मग?
पोरां करता
त्याला वाल्याचा पोर आहे करता.
चला रे भो ग्रामपंचायतचे खोले घुसा. अरे पोटी संतती पत्नी त्याच्या करता
ओ आवडे, तुला पोर सोर नाही, तू पोर सोर नाही, तू काही जडा आहे मग?
नाही ना, नाही. हाव ना यार, मला बी तेच वाटतं का रे भाऊ? खरं झालं मी जडा तर नाही रे.
हा
मी बी त्या टेन्शन मध्ये फिरतोय.
हा ना, हा ना, सांग ना तू.
हे काम करू ना आपण, चाल मी तोवर बागा ढूंढ पाहतो.
पाय तू इच्छा असेल तर तेव्हा समजेन ना आपल्याला.
तुले पोर सोर नाही ना?
नाही.
तुले पोर सोर नाही, मी येतो पण तुले पोर सोर करी देईन मी.
मायच्यान
अरे माझी शपथ आहे कधी. अरे मी भगत आहे भगत.
बदक आहे.
बदक नाही भगत.
मा आणि कोणता देव येतो अंगात?
माझ्या अंगात काही कडक वारं येत.
कोणता?
नेचकोबा.
कोणता?
नेचकोबा.
मी ना पिरोबा पाहिले, म्हसोबा पाहिले, बिरोबा पाहिले, पण अहो नेचकोबा नाही पाहिले. आणि कुठे येते ठाणं?
तुले जर पोरसोर पाहिजे असेल त्या बायकोला रात्री बारा वाजता, रात्री कंप्लीट बारा वाजता अमावस्याच्या दिवशी त्या बायकोले आपल्या घरी घेऊन यायचं, आपल्या दारी सोडून द्यायचं आणि तुला घरी निघून जायचं.
हा आणि मी जर राहिलो तर नेचकोबा येणार नाही का अंगात? हा म्हणजे तिसरा माणूस चालत नसेल त्याले.
माणसाचा वास आला म्हणजे वारं येत नाही. मग मी त्या बायकोचा हात धरीन.
हा
आपलं घर येत नाही, घरमध्ये भुयार घर आहे आणि भुयार घरमध्ये थोडस गड्ड करून तरी नेसको बाबा शेले.
कसा चेहरा आहे त्याचा? कसा? बापरे, म्हणजे एवढी मोठी सुमडी ताणली ते ना. असं आहे का?
हा मग त्या बायकोला घेते तरी बसाडून देईन.
मग
हो रिंगण बारून देईन.
हा
रिंगणमध्ये त्या बायकोले बसाडून देईन. बसाडलं म्हणजे मा आजोबाच्या आजची काही घोंगडी ती घोंगडी काढीन, अर्धी त्या बायकोच्या अंगावर अर्धी माझ्या अंगावर घेईन, खालून चौकून दाबून घेईन, मधी पन्नास रुपयावाली कापूरवडी मध्ये लावून देईन.
हा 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 दिसायला पाहिजे ना नेचकोबाचं तोंड.
कापूरवडी लावली का मग काढीन मा बापचा आत्ता मोरचा कुच्चा.
हा एवढा नाही राहत ना मोरकुच्चा, एवढा राहतो मोरकुच्चा. तू तर एवढाच म्हणतोय बापा,
माझा साल्या एवढाच होता तो पण गुड्या घे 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 एवढा राहिला का
एवढाच आहे बा, एवढाच झटकून झटकून एवढाच होईल अशी.
झटकून झटकून.
याच महिन्यात एवढा आहे, पूस महिना लागला का डायरेक्ट एवढा होते.
हा
थंडीचा जास्त आकडा होत चालतो तो.
तू कुत्रा काढीन त्या बायकोच्या अंगावर फिरेन फारेन चपलीन चुपलीन जामलीन झुमलीन.
हा
बच्चा सहा महिन्यामध्ये तुले पोरगी.
नेतकोबा, नेतकोबा, शांत व्हा. नेतकोबा, झाडाला लय त्रास होतोय. नेतकोबा, नेतकोबा, झाड अटक मध्ये मरून जाईन. नेतकोबा, थांब ना. ए नेतकोबा, थांबणार आहे. नेतकोबा, थांब ना. काय तो अंगात? नेतकोबा, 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 नेमकं राहा, नस वर नस चढून जाईल. नेतकोबा, बेकार राहतं नेतकोबा, टेन्शन नका घेऊ. तो अंगात नेतकोबा आहे ना, हिची मी पाचोऱ्याची ट्रीटमेंट चालू करेल आहे. दुसरा तिसरा महिना चालू होईल, होऊन जाणार आहे. तो अंगात नेतकोबा आहे ना, असाच तो हा घरी निघून जाय. औ काही घरपाशी उतरून जाय. ती काही गोंगडी आहे ना, अर्धी खाली आतरून दे, अर्धी अंगावर घेऊन घे. एवढा जना मोर तिला असा मुठीत पकड प्या, सुटायला नको पाहिजे. आणि मग मंत्र चालते, भाऊ तुले कोण नाही, भाऊ तुले कोण नाही.